दुर्दैवातून यशाकडे. भारतला रत्न निधीच्या कृत्रिम गुडघ्यामुळे आशा आणि स्वातंत्र्य कसे मिळाले? उल्हासनगरच्या गजबजलेल्या गल्लींमध्ये अडुसष्ट वर्षांचे भारत पाटील हे शक्ती आणि चिकाटीचे प्रतीक आहे. पुण्यात एकदा सक्रिय कामगार असलेले भारतचे जीवन ट्रेन अपघातामुळे, अपंगत्वामुळे बदलले. तरीही त्यांनी हार मानली नाही. रत्न निधीच्या कृत्रिम गुडघ्याबद्दल धन्यवाद, जो Google dot O R G आणि BETIC (I I T) च्या मदतीने तयार झाला आहे. भारतला त्यांच्या स्वातंत्र्याची पुनर्प्राप्ती मिळाली आणि ते पुन्हा एकदा ऑटोरिक्षा चालक बनले. या पुरस्कार विजेत्या कृत्रिम अवयवाने नैसर्गिक गुडघ्याच्या हालचालींचे अनुकरण केले आहे, ज्यामुळे वापरकर्त्यांना पूर्ण हालचाल करण्याची क्षमता मिळते. दुर्दैवी घटनेपासून ते आपल्या कुटुंबास आणि समाजाला प्रेरणा देणारे भारतांचे प्रवास हे मानवी आत्मा आणि निर्धाराचे प्रतीक आहे. भारत सारख्या कथा समर्थित करा. अधिक जाणून घ्या किंवा एखाद्या रुग्णाचा सुचवा आणि त्यांना नवीन जीवन देण्यास मदत करा. आम्हाला माहिती info Ratnanidhi O R G वर ईमेल करा किंवा नऊ आठ एक नऊ एक शून्य शून्य दोन नऊ चार वर व्हॉट्सॲप करा. जीवन बदलण्यात आमच्या सोबत सामील व्हा. रत्न निधीच्या कृत्रिम गुडघ्याची शक्ती शोधा आणि आजच एखाद्या रुग्ण सुचवा. तुम्हाला जर हा कृत्रिम गुडघा विनामूल्य हवा असेल किंवा तुम्हाला एखादा अपंग व्यक्ती माहीत असेल ज्याचे जीवन विनामूल्य बदलू शकेल, तर कृपया आमच्याशी संपर्क साधा.